कुर्सी की पेटी बांध लिजिए असं म्हणत काँग्रेसनं आपल्या एक्स अकाउंटवर एक पोस्ट केली होती. हा होता टीझर राहुल गांधींच्या पत्रकार परिषदेचा. सात ऑगस्टला विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी एक पत्रकार परिषद घेत निवडणूक आयोगावरती गंभीर आरोप केले होते. राहुल गांधी यांनी आयोग निवडणुकीत वोट चोरी करत आहे असं म्हणत भारतातल्या निवडणुका चोरल्या जात आहेत असा आरोप केला होता. हे आरोप करताना त्यांनी अनेक पुरावे सुद्धा दाखवले होते. या पत्रकार परिषदेनंतर देशभरात वोट चोरीचा मुद्दा चांगलाच तापला होता. आता राहुल गांधी यांनी गुरुवारी अठरा सप्टेंबरला अशाच प्रकारची आणखी एक पत्रकार परिषद घेतली. या परिषदेत सुद्धा त्यांनी निवडणूक आयोगावरती अनेक नवे आरोप केले. या पत्रकार परिषदेआधी राहुल गांधी यांनी म्हटलं होतं की वोट चोरीचं प्रकरण अणुबॉम्ब होतं, आता आम्ही हायड्रोजन बॉम्ब फोडणार आहोत. त्यामुळेच काँग्रेसनं कुर्सी की पेटी बांधलो म्हणत या पत्रकार परिषदेची हवा तयार केली. राहुल गांधी यांनी पत्रकार परिषदेत the Aland files दाखवत भाजप निवडणूक आयोगाची मदत घेऊन बिहार, हरियाणा, कर्नाटक आणि महाराष्ट्रातल्या मतदार याद्यांमध्ये छेडछाड करत असल्याचा आरोप केला. आजच्या पत्रकार परिषदेत राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावरती कोणते नवे आरोप केले, त्यांनी आयोगाच्या विरुद्ध वोट चोरीचे कोणते पुरावे दिले आणि यावर निवडणूक आयोगानं काय उत्तरं दिली, सगळीच माहिती जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. राहुल गांधी यांच्या पत्रकार परिषदेला गुरुवारी सकाळी अकरा वाजता सुरुवात झाली. त्यांनी सुरुवातीलाच आयोगावर थेट आरोप करत आम्ही पुराव्यांसह आमची बाजू मांडू असं म्हटलं. निवडणूक आयोग निवडणुकीनंतर लाखो मतदारांना पद्धतशीरपणे टार्गेट करत आहे, आयोग त्यांची नावं काढून टाकत आहे असा आरोप राहुल गांधी यांनी केला. राहुल गांधी यांनी गेल्या वेळी कर्नाटकातल्या महादेवपुरा मतदारसंघाचं उदाहरण दिलं होतं. यावेळी त्यांनी कर्नाटकातल्याच आळंदचं उदाहरण दिलं. दोन हजार तेवीसच्या निवडणुकीत कोणीतरी इथली सहा हजार अठरा मतं डिलीट केली असा दावा राहुल गांधी यांनी केला. राहुल गांधी यांनी आरोप केला की एका कन्नड मतदाराचं मत डिलीट करण्यात आलंय. त्यांनी या मतदाराला स्टेजवर बोलावलं आणि त्याला बोलायला सांगितलं. हा मतदार म्हणाला, माझ्या नावावर बारा लोकांची नावं वगळण्यात आली, पण मला याची माहितीच नव्हती. मी कोणालाही मेसेज केला नाही किंवा फोनही केला नाही. राहुल गांधी पुढे बोलताना म्हणाले की आळंद हा कर्नाटकातला एक विधानसभा मतदारसंघ आहे. तिथली सहा हजार अठरा मतं कोणीतरी डिलीट करण्याचा प्रयत्न केला. दोन हजार तेवीसच्या निवडणुकीत किती मतं डिलीट झाली याची एकूण संख्या आम्हाला माहिती नाही, पण ही संख्या सहा हजार अठरा पेक्षा खूपच जास्त आहे. ही सहा हजार अठरा मतं डिलीट करताना ही गोष्ट समोर आली. आता ही डिलीट झालेली मतं समोर कशी आली हे सुद्धा राहुल गांधी यांनी सांगितलं. ते म्हणाले, एका बीएलओला त्याच्या नातेवाईकाचं मत डिलीट झाल्याचं लक्षात आलं. त्यानं मत कोणी डिलीट केलं याची चौकशी केली तर ते शेजाऱ्यानं केल्याचं समोर आलं. जेव्हा बीएलओनं त्याच्या शेजाऱ्याला विचारलं तेव्हा तो म्हणाला, मी कोणतंही मत डिलीट केलं नाही. याचा अर्थ हा की ज्या ज्या व्यक्तीचं मत डिलीट झालं किंवा ज्या व्यक्तीनं मत डिलीट केलं त्या दोघांनाही याबद्दल काहीही माहिती नव्हती. प्रत्यक्षात दुसऱ्याच कोणीतरी सिस्टीम हायजॅक केली आणि ही मतं डिलीट केली होती. राहुल गांधी निवडणूक आयोगावर आरोप करताना पुढे म्हणाले की भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त लोकशाही नष्ट करणाऱ्यांना रक्षण देत आहेत. यावेळी त्यांनी आयुक्त Gyanesh Kumar यांचं नाव घेऊन त्यांच्यावर आरोप केला.
मत चोरीच्या पुराव्यांबाबत राहुल गांधी म्हणाले की हे मतचोरीचं आणखी एक उदाहरण आहे. मागच्या वेळी मी तुम्हाला मतं ऍड कशी होत आहेत हे सांगितलं होतं, यावेळी मी तुम्हाला मतं कशी डिलीट होत आहेत हे सांगितलं. हे सेंट्रलायझेशन आणि कॉल सेंटरचा वापर करून केलं गेलंय. आम्ही ही सर्व माहिती ठोस पुराव्यांसह देत आहोत, असं राहुल गांधी म्हणाले. राहुल गांधी म्हणाले, मतदार यादीत पहिला क्रमांक असलेली व्यक्ती मतदारांना डिलीट करत आहे. हे सर्व सॉफ्टवेअरद्वारे केलं जात आहे. टार्गेटेड डिलिटेशन सुद्धा सुरू आहे. ज्या बूथवर काँग्रेस सर्वात मजबूत होती त्या बूथना टार्गेट करण्यात आलं. दोन हजार अठरा मध्ये ज्या दहा बूथपैकी आठ बूथ काँग्रेसनं जिंकले होते त्या आठ बूथवर सहा हजार मतदारांना डिलीट करण्याचा प्रयत्न झाला. हे सगळं प्लॅनिंग करून केलं जात आहे असा गंभीर आरोप राहुल गांधी यांनी केला. पत्रकार परिषदेदरम्यान त्रेसष्ट वर्षीय गोदाबाई यांचा एक व्हिडिओ दाखवण्यात आला. व्हिडिओत त्या म्हणाल्या, माझं मत डिलीट करण्यात आलं, मला याची कोणतीही माहिती नाही. गोदाबाई नावानं बनावट लॉग इन तयार करण्यात आलं. बारा मतदारांची नावं डिलीट करण्यात आली. राहुल गांधी यांनी दावा केला की इतर राज्यांमध्ये वापरत असलेल्या मोबाईल नंबरचा वापर करून आळंदमधल्या मतदारांची नावं डिलीट करण्यात आली आहेत. त्यांनी त्यांच्या प्रेझेंटेशनमध्ये हे नंबरही शेअर केले. गोदाबाईंच्या बारा शेजाऱ्यांची नावंही या मोबाईल नंबरवरून डिलीट करण्यात आली आहेत. राहुल गांधी म्हणाले की प्रश्न हा आहे की हे नंबर्स कोणाचे आहेत आणि ते कोणी ऑपरेट केले, I P address काय होता आणि ओ टी पी कोणी शेअर केला. सूर्यकांत नावाच्या व्यक्तीच्या नावानं बारा मतदार चौदा मिनिटात डिलीट करण्यात आले. बबिता चौधरी यांच्या नावानं एका मतदाराचं नाव डिलीट करण्यात आलं. जेव्हा आम्ही त्यांना विचारलं की तुम्ही हे कसं केलं, तेव्हा त्यांनी सांगितलं की त्यांनी हे केलं नाही, त्यांना याची माहितीच नाही. कर्नाटकातल्या वोट चोरीचा उल्लेख करतानाच राहुल गांधी यांनी महाराष्ट्रातल्या राजुरा विधानसभा मतदारसंघाचाही उल्लेख केला. या मतदारसंघातही अशीच गडबड झाल्याचा आरोप त्यांनी केला. राहुल गांधी म्हणाले, कर्नाटकातल्या आळंदमध्ये जी पद्धत वापरण्यात आली त्याच पद्धतीचा वापर महाराष्ट्रात मतदार जोडण्यासाठी करण्यात आला. आळंदमध्ये मतदार डिलीट करण्यात आले तर राजुरामध्ये मतदार ऍड करण्यात आले. राहुल गांधींनी दावा केला की राजुरामध्ये सहा हजार आठशे पन्नास मतदार जोडले गेलेत. हरियाणा आणि इतर राज्यातही अशा प्रकारे वोट चोरी झाल्याचं राहुल गांधी म्हणाले. हा हायड्रोजन बॉम्ब नसला तरी ही वोट चोरीची मोठी उदाहरणं आहेत असं ते म्हणाले. राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावरती काँग्रेसचे मतदार डिलीट केल्याचा आरोप केला. यासाठी कर्नाटकच्या बाहेरच्या व्यक्तींचे मोबाईल नंबर वापरण्यात आले. याविषयीची चौकशी कर्नाटक सीआयडीनं केली. त्यांनी मतचोरीविषयी केंद्रीय निवडणूक आयोगाशी वारंवार संपर्क केला, पण मुख्य निवडणूक आयुक्त Gyanesh Kumar यांनी अद्याप कोणतंही उत्तर दिलं नसल्याचा दावा खासदार राहुल गांधी यांनी केला. राहुल गांधी म्हणाले, तेवीस फेब्रुवारीला एफ I R दाखल करण्यात आली होती. कर्नाटक सीआयडीनं मार्चमध्ये निवडणूक आयोगाला पत्र लिहून या व्यवहारांची संपूर्ण माहिती मागितली होती. याला निवडणूक आयोगानं ऑगस्टमध्ये रिप्लाय दिला, पण कोणत्याही मागण्यांचं पालन केलं नाही आणि आम्हाला कोणतीही माहिती दिली नाही. चोवीस जानेवारीला कर्नाटक सीआयडीनं पुन्हा निवडणूक आयोगाला पत्र लिहून संपूर्ण माहिती पाठवण्यास सांगितलं. कोणताही रिप्लाय मिळाला नाही. कर्नाटक सीआयडीनं पंचवीस सप्टेंबरपर्यंत एकूण अठरा रिमाइंडर पाठवले. कर्नाटक राज्य निवडणूक आयोगानं दिल्लीतल्या निवडणूक आयोगाला पत्र लिहून म्हटलं की हे प्रकरण आहे, कृपया ही माहिती द्या. कर्नाटक निवडणूक आयोगानं अनेक विनंत्या केल्या. Gyanesh Kumar हे वोट चोरी करणाऱ्यांना संरक्षण देत आहेत याचा हा ठोस पुरावा आहे असं राहुल गांधी म्हणाले.
राहुल गांधी पुढे बोलताना म्हणाले की मुख्य निवडणूक आयुक्तांना आमचा सल्ला आहे की तुम्ही तुमचं काम करा. तुम्ही एका आठवड्यात कर्नाटक सीआयडीला उत्तर द्या, अन्यथा देशाला हे स्पष्ट होईल की तुम्ही भारतीय संविधानाच्या हत्येत सहभागी आहात. यानंतर राहुल गांधी यांनी काही पत्रकारांचे प्रश्न घेतले. एका पत्रकारांना विचारलं, तुम्ही आज एक नवा खुलासा केलाय, तुम्ही आधी महादेवपुराचा उल्लेख केला होता, पण निवडणूक आयोगानं यावर कारवाई केली नाही. आता संपूर्ण देशात एस I R लागू करण्याची तयारी आहे, याबाबत तुमची भूमिका काय? यावर उत्तर देताना राहुल गांधी म्हणाले, आमचं काम तुमच्यासमोर सत्य मांडण्याचं आहे. देशात एक कायदेशीर व्यवस्था आहे, त्यांनीही यात लक्ष घालावं. आम्ही सत्य दाखवलं, आम्ही आधी मतांची ॲडिशन दाखवली होती, आता आम्ही डिलिटेशन दाखवलं, आम्ही दोन्ही स्ट्रक्चर दाखवले. कर्नाटक, महाराष्ट्र, बिहार सगळीकडे याच पद्धतीनं मतं डिलीट करण्यात आली असं राहुल गांधी म्हणाले. एका पत्रकारांना विचारलं, Gyanesh Kumar यांना माहिती आहे का की हे कोण करत आहे? काँग्रेसच्या मतदारांना काढून टाकलं जातंय. जर तुम्हाला एका आठवड्यात उत्तर मिळालं नाही तर तुम्ही काय कराल? तुम्ही न्यायालयात जाल का? या प्रश्नाला उत्तर देताना राहुल गांधी म्हणाले, हे माझं काम नाही, देशातल्या कायदेशीर संस्थांचं काम आहे. मी तुम्हाला पुरावे देतोय, तुम्हाला यावर कारवाई करावी लागेल. माझं काम भारतातल्या तरुणांना सत्य दाखवण्याचं आहे. मी भारताच्या संविधानाचं रक्षण करतोय असं राहुल गांधी म्हणाले. राहुल गांधी पत्रकार परिषदेचा शेवट करताना म्हणाले की आता निवडणूक आयोगातून आतली माहिती बाहेर येते जी आधी येत नव्हती. मी पुराव्यांसह सर्व काही दाखवेन. मी सध्या पाया तयार करतोय. हा हायड्रोजन बॉम्ब नाही, आम्ही त्याची तयारी करतोय. हायड्रोजन बॉम्बमध्ये सर्व काही ब्लॅक अँड व्हाईट असेल. राहुल गांधी यांच्या या आरोपांवर निवडणूक आयोगाचं उत्तरही आलंय. आयोगानं मुख्य निवडणूक आयुक्त Gyanesh Kumar यांच्यावर करण्यात आलेले आरोप निराधार असल्याचं म्हटलं. मतं ऑनलाईन डिलीट करता येत नाहीत असं निवडणूक आयोगानं म्हटलंय. दोन हजार तेवीस मध्ये आळंद मतदारसंघात मतं डिलीट करण्याचे प्रयत्न झाले, पण या विरोधात निवडणूक आयोगानं स्वतः एफ I R दाखल केली होती असा दावा आयोगानं केलाय. आळंद विधानसभा मतदारसंघात दोन हजार अठरा मध्ये भाजपचे सुबोध गुत्तेदार आणि दोन हजार तेवीस मध्ये काँग्रेसचे बी आर पाटील यांनी विजय मिळवला होता असं निवडणूक आयोगानं सांगितलंय. राहुल गांधी यांच्या म्हणण्यानुसार आजची पत्रकार परिषद हायड्रोजन बॉम्ब नव्हता, हायड्रोजन बॉम्बची तयारी सुरू आहे. मात्र त्यांनी आज जे आरोप केले त्यामुळे देशभरात वोट चोरीचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. यावेळी निवडणूक आयोगानं यावर लगेच प्रतिक्रिया सुद्धा दिली आहे. आता या प्रकरणात पुढे काय होतं, राहुल गांधी यांनी जे प्रश्न उपस्थित केलेत आयोग त्याच्यावर ऍक्शन घेणार का, हे पाहणं देखील महत्त्वाचं असेल. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? राहुल गांधी यांच्या आरोपात तथ्य असेल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.